अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज आहे गुरुवार. सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर बघा, गुरुवार गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार असतो आणि गुरुवारी आपल्याला काय कामे आपल्या घरात करायची आहेत ते आपण आज बघूया. पहि सर्वप्रथम बघा, महिलांना मी सांगेन की आपलं आपण गृहिणी असतो आणि आपल्याला आपण फक्त गृह घरकामच करत नसतो, तर प्रत्येक महिला काही ना काही जॉब करत असतात, काही छोटे मोठे व्यवसाय करत असतात. असं नाही म्हणत की मी प्रत्येक महिला ही फक्त घरच सांभाळत असते, असं नाही. प्रत्येक महिला घर सांभाळत सांभाळत जॉब करते, व्यवसाय करत असते. पण आता गुरुवार म्हटल्यावर आपला गुरूंचा वार असतो आणि अर्थात आपण गुरुवारी सेवा करत असतो. बघा, आपल्याला दर दररोज आठवड्यातून दररोज नाही जमलं ना तर आपल्याला ह्या ॲटलिस्ट गुरुवारी तरी हे या सेवा किंवा हे नियम आपल्याला आपल्या घरात पाळलेच पाहिजेत किंवा या गोष्टी आपल्याला आपल्या घरात केल्याच पाहिजेत. का तर आपलं घर नेहमी सुखी असावं, आनंदी असावं असं प्रत्येकाला आपल्याला वाटत असतं. तेच आपलं घर नेहमी सुखी आनंदी राहण्यासाठी बघा, तर बघा आपलं घर सुखी आनंदी समाधानी राहावं, लक्ष्मी आपल्या घरात नांदावी असं आपल्या प्रत्येकालाच वास वाटत असतं आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरात नेहमी असावा. म्हणून बघा, आपल्याला गुरुवारी अशी काही गोष्टी करायची आहे, अशा काही काही सेवा करायच्या आहेत ज्या आपल्याला दररोज शक्य होत नाहीत. त्यामुळे आपल्याला गुरुवारी तरी या गोष्टी करायच्याच आहेत. तर पहिल्यांदा कुठली गोष्ट बघा, तर आपल्या घरात लक्ष्मी कुठून येते तर मुख्य दरवाजातूनच येते. उठल्या उठल्या सकाळी बघा गुरुवारी स्नान वगैरे करायचं, आपलं नेहमीची रोजची कामे करायची आणि पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर आपला उंबरा स्वच्छ करायचा आहे. आणि उंबरा स्वच्छ केल्यानंतर बघा आपल्याला त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता हळदीचं लेपन कसं करायचं म्हणजे त्यात काय मिश मिश्रण घ्यायचं तर हळद आणि गोमूत्र असं दोन्ही मिश्रण करून त्याचं लेपन आपल्याला आपल्या उंबरठ्यावर करायचं आहे. बघा, आपल्या दारात रात्रभर जी निगेटिव्हिटी येऊन थांबलेली असते ती आपल्याला घालवायची आहे. आपल्याला अजिबात आपल्या घरात ती निगेटिव्हिटी येऊन द्यायची नाही. म्हणून उठल्या उठल्या गुरुवारी आपल्याला पहिलं काम कराय काय करायचं तर आपल्याला आपला उंबरा स्वच्छ पाण्याने धुवायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, जर तुम्हाला एखाद्या वेळेस मासिक धर्म वगैरे आलेला असेल तर तुम्ही तुमची मुलगी असेल तुमच्या मुलगीला सांगा, जाऊबाई असतील तर जाऊबाई करतीलच किंवा सासूबाईंना सांगा, त्याही करतील. पण बघा, आपल्या घरात ही शिस्त आपण लावायचीच आहे. बघा, हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला जर आकर्षित आपल्याला करायचं आहे तर आपल्याला आपला उंबरा स्वच्छ असणं गरजेचं आहे, कारण माता लक्ष्मी तिथूनच आपला प्रवेश करत असते आपल्या घरामध्ये. त्यामुळे आपल्याला पहिलं काम आपलं करायचं आहे की आपल्याला आपला उंबरा उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नंतर कोणतं काम करायचं आहे बघा, तुळ आपल्या दारासमोर जी तुळस असते, जी आपलं बघा आपल्या घरासमोर प्रत्येकाच्या घरासमोर तुळ तुळशी वृंदावन छोटंसं मोठंसं असतंच. तर तुळ त्या तुळशीला बघा जी विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते, त्या तुळशीला आपण कच्चं दूध अर्पण करायचं आहे दर गुरुवारी. बघा लक्ष्मी प्राप्तीचा हा अतिशय प्रभावशाली तोडगा किंवा उपाय मानला जातो. तर बघा कच्चं दूध आपल्याला तुळशीला दर गुरुवारी अर्पण करायचं आहे. कच्चं म्हणजे काय की आता स दररोज सकाळी आपल्या घरी दूध येतंच, तर ते तर त्यात बघा पाणी वगैरे काय मिक्स करायचं नाही किंवा ते गरमही करायचं नाही. ताजं ताजं जे कच्चं दूध आलेलं असतं ते कच्चं दूध थोड्याशा वाटीत घ्यायचं आणि आपल्याला तुळशीला ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. अगरबत्ती, दिवा आपल्याला हे सगळं दर गुरुवारी करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला सगळ्यात आधी आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. बघा द आपण दररोज तर काय मुख्य दरवाजा आप स्वच्छ करत नाही आणि ते आपल्या हातून म्हणजे शक्य पण होत नाही, पण दर गुरुवारी न चुकता आपण आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ पूर्ण चौकट वगैरे जे असतं ना, उंबरा, चौकट, मुख्य दरवाजा सगळं स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. कारण माता लक्ष्मी बघा आपल्या मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते, ती काय अशी खिडकीतून बाल्कनीतून वगैरे येत नाही, मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मी प्रवेश करत असते. त्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. एका ठिकाणी आपण जातो बघा, कुणाच्या तरी घरात जातो, कुणाच्या पाहुण्यांच्या वगैरे घरी आपण एखाद्या वेळेस जात असतो, तर त्यांचा मुख्य दरवाजा इतका लखलखीत आणि इतका सुशोभित असतो. भले भले त्यांच्या घरात सुखसोयी कमी असू देत, फर्निचर कमी असू दे, भांडी कमी असू देत किंवा बाकीच्या गोष्टी त्यांच्या घरी असू देत नसू देत, पण त्यांचा मुख्य दरवाजा इतका छान आणि सुंदर स्वच्छ लखलखीत असतो की आपणच त्याच्या प्रेमात पडतो बघा. आणि आपल्यालाच वाटतं अरे यार किती छान म्हणजे घर आहे, घरात आल्यावर किती पॉझिटिव्हिटी निर्माण होते या घरात आल्यावर. तर का तर बघा त्यांचा मुख्य दरवाजा जो एंट्रन्स असतो ना घराचा, इतका स्वच्छ असतो, छान असतो की आपल्यालाच प्रसन्न वाटतं. त्यामुळे बघा आपल्या देखील घरात आपण आपला मुख्य दरवाजा नेहमी नेहमी आपल्याला स्वच्छ करता नाही आला तर गुरुवारी तरी आपला मुख्य दरवाजा स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला गुरुवारी, आता गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार असतो, अर्थात आपला आवडीचा वार असतो आणि आपण प्रत्येकजण सेवा करत असतो. आणि गुरुवार म्हण गुरुवार म्हणजे काय की बघा आपल्या गुरूंचा वार. तर आपला गुरुबळ स्ट्रॉंग असला तर बघा आपल्या आयुष्यात येणारा पहिला गुरु असेल, आठवा गुरु असेल, बारावा असेल, कुठला जरी आपल्या आयुष्याला राशीला जो गुरु लागलेला असेल तर ते गुरु आपल्याला बघा चांगलेच जाणार आहेत. तर गुरुबळ स्ट्रॉंग करणं म्हणजे काय बघा, तर गुरूंची कृपा आपल्यावर करून घेणं. एखाद्या वेळेस बघा आपल्या आपली अडलेली कामे होत नाहीत, लग्न जमत नाही, मुलं बाळ होत नाही किंवा मुलगा होत नाही, अशा प्रकारे आपल्या आयुष्यात अनेक अडचणी असतात. त्या तर त्या का अडचणी असतात, तर आपला गुरुबळ स्ट्रॉंग नसतो. आपला गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी काय करायचं बघा, गुरुवारी शक्य होईल तेव्हा शक्य होईल तेवढं बघा आपल्याला गुरु गुरुवारी पिवळं वस्त्र आपण स्वतः परिधान करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाल किंवा एखादी महत्त्वाची काहीतरी डील वगैरे असेल तर तुम्ही पिवळं वस्त्र परिधान करा. पिवळी साडी, पिवळा ड्रेस काही म्हणजे तुम्ही घालत असाल ते पिवळं घाला आणि मगच बाहेर पडा. त्यानंतर आपल्याला एखाद्या केंद्रात किंवा मठात, महाराजांच्या मंदिरात वगैरे जायचं आहे आणि आपल्याला पिवळं दान करायचं आहे. मग आता मंदिरातच जाऊन दान केलं पाहिजे का, तर नाही. बघा एखाद्या एक असे असे कितीतरी असंख्य लोक आहेत ज्यांना वस्त्रांची गरज आहे, अन्नाची गरज आहे, तर अशा गरजू लोकांना तुम्ही पिवळं दान करा. म्हणजे एखादी मुलगी असेल बघा जिला वस्त्राची गरज आहे, तर तुम्ही तिला पिवळा ड्रेस दान करा, पिवळी साडी द्या, पिवळा म्हणजे असं पिवळं दान करा. किंवा एखाद्या स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, तिथं तुम्ही पिवळं दान करा. म्हणजे प्रसादाच्या स्वरूपात तुम्ही केळी दान करू शकता, पेढे दान करू शकता, पिवळी मिठाई दान करू शकता. अशा प्रकारे आपल्याला गुरुवारी पिवळं दान करायचं असतं. तर ही झाली बघा चौथी गोष्ट. त्यानंतर आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची करायची आहे, ती कोणती बघा, दर गुरुवारी न चुकता बघा आपल्याला स्वामींच्या केंद्रात किंवा मठात, महाराजांच्या मंदिरात जायचंच आहे. बघा आपल्या गुरुसाठी आपण एक दिवस तरी काढूच शकतो. भल माहिती आहे मला तुम्हाला काम असतात, जॉब आहे, वर्किंग वुमन आहेत, पण एक दि ॲटलिस्ट बघा आठवड्यातून एकदा तरी आपल्याला आपल्या गुरूंची भेट, अर्थात आपण दररोज आपल्या स्वामींना भेटतच असतो, ते आपल्या घरीच आहेत, पण मंदिरात जाणं शुभ मानलं जातं किंवा चांगलं असतं आपल्यासाठी आपल्या गुरूंची भेट होणं. बघा तुम्ही एक दिवस गुरुवारी तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, स्वामींचं दर्शन घ्या, दत्त महाराजांचं दर्शन घ्या. भले तुम्हाला आरतीला उभं राहायला किंवा उपस्थित राहायला नाही जमलं तरी बघा फक्त स्वामींचं तुम्ही दर्शन घ्या गुरुवारी आणि स्वामींना मागा स्वामींना विनंती करा की स्वामी माझं माझ्यावर तुम्ही लक्ष ठेवा. बघा आपल्या गुरुमुळे आपलं आयुष्याचं कल्याण झालेलं असतं आणि त्यांच्यासाठी जर आपण थोडा वेळ जर काढू शकत नसलो तर आप काय उपयोग आहे सांगा. तर आठवड्यातून बघा आपल्याला एक दिवस तरी गुरुवारी मंदिरात, स्वामींच्या केंद्रात, मठात जायचंच आहे. आपण की नाही ते फिटच करून घ्यायचं डोक्यात बघा की आज गुरुवार आहे, मी स्वामींच्या मंदिरात जाणार म्हणजे जाणार, स्वामींचं दर्शन घेणार म्हणजे घेणार. तर बघा हे काम आपल्याला न चुकता करायचं आहे आणि केलंच पाहिजे, प्रत्येक स्वामी सेवेकरांनी हे केलंच पाहिजे. त्यानंतर बघा गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, तर स्वामींचं पारायण आपल्याला करायचं आहे. म्हणजे स्वामीचरित्र सारामृत जो बघा हा ग्रंथ आहे, हा ग्रंथ खूप प्रभावशाली आहे. या ग्रंथानं कित्येक जणांचं आयुष्याचं सोनं झालेलं आहे, माझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. स्वामींनी मला इतकं दिलेलं आहे की म्हणजे जे माझ्या आयुष्यात नव्हतं, नशिबात नव्हतं, ते सुद्धा मला स्वामींनी दिलेलं आहे. तुम्हाला स्वामींचा हा ग्रंथ पूर्ण गुरुवारी पठण करायचा आहे. मला माहीत आहे वर्किंग वुमन आहात, भले लहान मुलं आहे, घरात जॉईंट फॅमिली आहे, आम्हाला सेवा करायला जमत नाही. आपण म्हणतो बघा तुम्ही आम्हाला उपाय सांगा आम्ही करतो, पण सेवा काय आम्हाला जमणार नाही. तर प्लीज असं करू नका. ही हा ग्रंथ तुम्ही गुरुवारी एक ते एकवीस अध्यायाचं पठण करा. त्यानं मला माहीत आहे की आपण दररोज नित्यसेवा ही करत असतो. तर दररोज आपण नित्यसेवा म्हणजे काय करतो, आज तर बघा आज सोमवार आहे, आज पहिले तीन अध्याय, उद्या दुसरे तीन अध्याय, परत असं क्रमशः आपण वाचत असतो. पण काही जणांना ते सुद्धा जमत नाही. त्यामुळे आपण गुरुवारी ॲटलिस्ट हा अध्याय एकदा गुरुवारी तुम्ही याचं एक पारायण करा. बघा तुमच्या आयुष्यात किती प्रभाव पडतो, स्वामींची तुमच्यावर किती कृपा होते आणि तुमचा गुरुबळ देखील स्ट्रॉंग होतो. त्यानंतर आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे गुरुवारी. तर बघा तुम्हाला गुरुवारी नामस्मरण देखील करायचं आहे. भले तुम्हाला दररोज अकरा माळी ज कर करायला जमत नसतील तर आठवड्यातून एकदा तरी महाराजांसमोर बसा, एक माळ जप करा, खूप आहे. बघा तुम्ही ज्यावेळी अशी माळ धरून हातात जप करत असता त्यावेळी तुम्ही एकच माळ केली, दोन माळ केल्या असं आपलं होत असतं. पण तुम्हाला मी सांगू का, तुम्ही आहे ना असे काम करता करता नामस्मरण करा. अब का स्वामींच्या सेवेत असे काही नियम नाही की ठीक नाही की एका ठिकाणी बसूनच आपल्याला सेवा करायची आहे किंवा चांगली आरास करून पूजा करूनच आपल्याला सेवा करायची, अजिबात नाही. तुम्ही काम कर करता करता स्वामींचं नामस्मरण करा. धुणे धुताना नामस्मरण मनातल्या मनात चालू ठेवा. भांडी घासताय नामस्मरण करा. स्वयंपाक करताय ना, स्वयंपाक करताना तर अतिशय उत्तम आहे नामस्मरण केलेलं. तर बघा आपण स्वयंपाक करत असतो, गृहिणी आपण आहे, आपण स्वयंपाक करत असतो आणि आपण केलेला स्वयंपाक आपल्या घरातले जेवत असतात. तर बघा आपण जर स्वयंपाक करता एखाद्याचं उणं धुणं काढत किंवा एखादा वाईट विचार मनात आपल्या आला असेल तर त्या स्वयंपाकात सुद्धा त्याची चव उतरत उतर उतरते असं म्हणतात. पण आपण ज्यावेळी जरा स्वयंपाक करताना आपण नामस्मरण स्वामींचं घेतलं केलं किंवा आपल्या स्वामी माऊलींचं नाव मुखात घेतलं तर बघा किती छान होईल. ते नामस्मरणात ते ते नामस्मरण बघा त्याची गोडी त्या स्वयंपाकात उतरेल आणि ती पॉझिटिव्हिटी बघा आपल्या घरादारातही पसरेल. तर त्यामुळे बघा तुम्हाला दर गुरुवारी नामस्मरणही करायचं आहे.
तर बघा महाराज काय म्हणतात की जो माझा जप करतो त्याला मी आयुष्यभर जपतो. बघा स्वामी चरित्र सारामृत, तारक मंत्र किंवा स्वामींचं नामस्मरण हे आयुष्याचं सोनं आहे. ज जर तुम्ही हे हातात घेतलं ना तुमच्या आयुष्याचं हे सोनं होईल. बघा खरंच आहे, स्वामींना फक्त तुमचा वेळ हवा आहे. तुम्ही स्वामींना नैवेद्य काय दाखवता किंवा स्वामींना किती सोन्याचे हार घालता, हिऱ्याचे हार घालता किंवा स्वामींसाठी काय काय तामझाम करता, यात स्वामींना काहीही रस नाही किंवा काहीही इंटरेस्ट नाही. तुम्ही स्वामींना किती वेळ देता. बघा स्वामी काय म्हणतात, तू माझ्या धामावर आलास तरच मी तुझं काम करेल. बघा आपण स्वामींची सेवा करत असतो, आपली काहीतरी इच्छा असते, आपली इच्छापूर्ती होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करतो. आणि आपण काय म्हणतो बघा की मला आपण लाखाच्या गोष्टी करतो आणि जपमाळ करताना आपण काय करतो, मी एकच माळ करणार किंवा जपमाळ दोनच माळ जप करणार. आणि पण स्वा मग स्वामीसुद्धा असं म्हणणार, तू जर मला वेळ नाही दिलास तर मी तरी तुला कसा, मी तुझ्याकडे कसं बघू. तर बघा स्वामींना फक्त तुमचा वेळ पाहिजेल आहे. तुम्ही किती बिझी आहात माहिती आहे मला, तुमची कामं असतात, पण ॲटलिस्ट गुरुवारी या सगळ्या गोष्टी करा, गुरुवारी या गोष्टींचं पालन करा, ज्याने आपला गुरुबळही स्ट्रॉंग राहील, आपल्या गुरुचं आपल्यावर कृपादृष्टी राहील, आपले स्वामी आपल्यावर प्रसन्न राहतील. तर बघा अगदी छोटीशीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली माहिती इथेच महाराजांच्या चरणी समर्पित करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर न नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत shreeswamisamarth.